सोलापूर एस टी आगारातील महिलांची सुरक्षा रामभरोसे, संभाजी ब्रिगेडचा आंदोलनाचा इशारा. पुण्यातील स्वारगेट येथील बसस्थानकावर पहाटे एका महिलेवर अतिप्रसंग झाला. त्यामुळे महाराष्ट्रातील लाडकी बहीण असुरक्षित असल्याचे वातावरण निर्माण झाले. हे प्रकरण ताजे असताना आज संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांच्या वतीने महिलांच्या सुरक्षेबाबत सोलापूर बसस्थानक परिसराची पाहणी रात्री दहा वाजता करण्यात आली. बसस्थानक परिसरामध्ये सी सी टी व्ही कॅमेरेचा अभाव आहे. रात्री मुक्कामी जिथे बस थांबल्या थांबवल्या जातात तिथे अंधाराचे साम्राज्य आहे. डेपोमध्ये एस टीचे दरवाजे केबिनमध्ये खुले आहेत. सुरक्षा रक्षक यांची कमतरता आहे. अवघे तीन चार सुरक्षा रक्षक आहेत. शौचालयाची दुरवस्था झालेली आहे. महिलांना बसण्याची जागा अपुरी आहे. याबाबत आगार व्यवस्थापक नागेश जाधव यांना या प्रश्नाबाबत व महिलांच्या सुरक्षेचे याबाबत काय दक्षता घेतली याचा संभाजी ब्रिगेडच्या वतीने जाब विचारण्यात आला. त्यावेळी सोलापूर बसस्थानक प्रशासन नियंत्रण याबाबत गंभीर नसल्याचे दिसून आले. संभाजी ब्रिगेडच्या स्टाईलने आंदोलन करण्याचा इशारा देताच तातडीने वरील उपाययोजना करण्याचे आश्वासन संभाजी ब्रिगेडला आगार प्रमुख नागेश जाधव यांनी दिले.
आणि इथं लिहिलंय, स्टँड परिसरात लघवी केल्यास पाचशे रुपये दंड. आणि इथं सगळेजण इथं लघवी करतात.
आणि बिंदास सर्रास इथं बघा, आता इथं लिहिलंय, लघवी केल्यास स्टँड परिसरात लघवी केल्यास पाचशे रुपये दंड. पण सर्रास आणि इथं पुस्तक सगळे आता लघवी करून जातात उघड्यावर. मग एस टी महामंडळातले एक प्रमुख आगार काय करतात, लक्ष द्यायला पाहिजे ना त्यांनी.
यावेळी पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम भैया कदम, जिल्हा अध्यक्ष संभाजीराजे भोसले, शहर अध्यक्ष गिरीश भैया जगदाळे, गोवर्धन मामा गुंड, शत्रुघ्न माने, ॲडव्होकेट गणेश कदम, शेखर चौगुले, यशवंत लोंढे, प्रशांत देशमुख, संतोष सुरवसे, राजेंद्र माने, सतीश वावरे, चंद्रशेखर कंटीकर, राजेश गायकवाड, सिद्धाराम सावळे आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
या अनुचित प्रकार घडलाय त्याची आपल्या बस स्थानकात आहे का सुविधा?
फोन नाही. किती वाजले बघा, टायमिंग बघा.
नाही, टायमिंग बस स्थानक आहे चोवीस तास चालू असतंय.
तास चालू पाहिजे इथं.
कोण ना कोण इथं पाहिजे.
बस प्रमुख. हा
बस स्थानक प्रमुखाच्या इथं कोण तर पाहिजे. हो का? इकडं पण दाखवा. बस स्थानकला
प्रमुख
दुकानच दुकानच सांभाळतं, दुकानदारच सांभाळतंय.
स्वरूप आलाय दुकानाचे स्वरूप.
हा.
महिलांची सुरक्षा हे पहिलं आपलं प्राधान्य.
हा,
थांबा, इन्चार्ज आहेत का? आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आलो. पुण्यामध्ये जी घटना घडली ती अत्यंत निषेधार्ह घटना आहे. त्या दृष्टीनं आपल्या सोलापूर ब एस टी स्थानकामध्ये आपण काय उपाययोजना केलेली आहे, दक्षता काय घेतलेली आहे, यासाठी आज आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीने पाहणी करण्यासाठी आलेलो आहोत, जेणेकरून अनुचित प्रकार सोलापूर सुद्धा घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. आत्ता आम्ही पाहणी केली, बसेसचे दरवाजे वगैरे सगळे खिडक्या उघड्या आहेत, अंधार आहे, C C T V camera नाही इथं.
C C T V camera आहेत.
हं?
कॅमेरे नाही, दाखवतो की आहे.
कुठंच नाही कॅमेरा.
नाही, कॅमे कॅमेरे आहेत पण दर्शनी भागात आहेत. जिथं असं अनुचित प्रकार घडण्याची शक्यता आहे, अंधार आहे,
हम्म.
तिथं पाहिजे.
तिथं कॅमेरे नाही ती.
नाही आहे.
कारण अ- अशा घटना त्याच ठिकाणी होतात, उजेडात कोणीच असं करत नाही. त्यामुळे आपण दक्ष तिथं. आणि सिक्युरिटी गार्ड आपल्याकडे किती आहेत?
ते वरिष्ठाकडून माहिती.
नाही, मग वरिष्ठ अजून जागे झाले नाहीत का?
नाही, आहेत.
एवढा प्रकार घडला.
आहेत, आहेत, येऊन गेले.
मगा येऊन गेले, मगा येऊन गेले.
काय झालंय एक सांगतो, आपली त्या बाजूची भिंत
हा.
भिंत आहे.
पडलेली आहे, तिथनं वस्तीतनं येणं जाणं चालू असतं.
पडलेली आहे.
चोरी झाली किंवा असे प्रकार झाले तर ते पळून जाऊ शकतात.
कोपऱ्यात
मुतारी चालू आहे, तिकडं लाईटची सोय नाही आहे, महिलांसाठी लाईटची सोय नाही आहे तिथं. अंधारात प्रकार असेच घडतात की आम्ही म्हणत नाही की उजेडात घडतील जिथं तुमचे सीसीटीव्ही आहेत. आम्ही इथल्या सीसीटीव्हीचं काय म्हणेन, बस डेपो आपला मोठा आहे, प्रत्येक ठिकाणी कॅमेरा. आज आपले तुम्ही प्रत्येक जे ड्रायव्हर कंडक्टर आहेत त्यांनी बस लॉक करतात का हे पण बघत जाऊ, कारण की उतरल्यावर आता आम्ही बसमध्ये जाऊन आलोय, सगळे दरवाजे, एक बसेसचे स्विच पण चालू आहेत
उतरले उतरले सगळे ओपन आहे.
बरं.
की जर कुणाला काय प्रकारच करत असेल घेऊन गेला आणि एसटी कुठं तर धडकवला त्याची जिम्मेदारी कोणावर येणार आहे?
मध्यंतरी आपल्या सोलापूर डेपोमधूनच अशी घटना घडलेली की बस घेऊन गेलेली होती.
हा, परत आपलं बस स्टँड पासून डेपो पर्यंतचा जो रोड आहे तो पूर्ण अंधाराच आहे. तिथं आपले कर्मचाऱ्यांचे निवासस्थान पण आहेत, पण पूर्ण अंधार असतो मागं सगळे.
अंधारात आहे.
तिथं बंद बसेस पण ठेवलेले आहेत. त्या बंद बसेसचे दरवाजे पूर्ण ओपन आहेत. आपला सिक्युरिटी गार्ड गेटवर नसतो, त्याची केबिन आहे मागं. एका केबिन मध्ये तर कोणच नाही, वालीच नाही आहे तिथं. तिथं तर भिंत पण नाही, दरवा आत जायला सगळं ओपनच आहे.
आणि इथं लिहिलं, इकडच्या बॅक साईडला लिहिलं आहे की इथे लघवी केल्यास, उ- उघड्यावर लघवी केल्यास पाचशे रुपये दंड. तर तिथं ते सर
आपल्याला महत्वाचं काय साहेब, आमच्या माता भगिनींची सुरक्षा.
सिक्युरिटी
सुरक्षता.
जर असा अनुचित प्रकार घडला तर संभाजी ब्रिगेड गप्प बसणार नाही. तुम्ही वेळीच दक्षता घेतली पाहिजे.
घ्या,
बाकी किरकोळ घटनेचं आमचं लक्ष नाही.
लक्ष नाही तुम आता भगिनी
आम्हाला काय, आमच्या माता भगिनीची सुरक्षा महत्वाची आहे. म्हणून.
वरिष्ठांच्या कानावर
आणि हे जे प्रकार सांगितलेत, भिंत, हे रोडच्या लाईट, कॅमेरे, हे सुरक्षेच्या दृष्टिकोनातून महत्वाचे आहेत.
योग्य.
बाकी आम्ही काय धंदे चाललेत किंवा काय चालतेत हे बघत नाही.
नाही, बरोबर आहे, पण ते सिक्युरिटी आपलं घर.
गाड्या कुणाच्या येऊन उभारतेत.